Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
पूर्वी हे फवारणीच्या अगोदर वांग्याची वाढ होत नव्हती आणि झाडांना सगळी पिवळकी आलेली होती.
वाढ होत नव्हती.
झाडाची ग्रोथ फार चांगली झाली.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण एकनाथ दांगट सरांच्या आपण आज वांग्याच्या प्लॉटवरती उभा आहोत. तर या वांग्याच्या प्लॉटला समस्या काय होती सर आपण जाणून घेऊ. सर नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार सर, एकनाथ दांगट, कातड, तालुका राहुरी.
हां,
सर, वांग्या साधारण 10 एक 1.25 एकराचा वांग्याचा प्लॉट आहे.
बरं.
तर याच्यावर <clears throat> पूर्वी हे फवारणीच्या अगोदर वांग्याची वाढ होत नव्हती आणि झाडांना सगळी पिवळकी आलेली होती.
वाढ होत नव्हती,
तर त्याच्यानंतर घटमुट निम आणि लोहा किंग आणि बाय 100 याची फवारणी केली आणि या फवारणीनंतर झाडांना काळोखी आली आणि झाडाची वाढ चांगली झाली.
लोहा किंग आणि बाय 100. हां, काळोखी आली खालून. बरं, तुम्ही खालून त्याला काय सोडलं?
आणि
त्याला खालून त्याला ज्ञानशक्ती वापरलं, नंतर रूट मॅजिक वापरलं आणि रामा गोल्ड वापरलं.
हा ज्ञानशक्ती रूट मॅजिक खालून पाण्यातून रामा गोल्ड.
म्हणजे खालून ती ड्रीप पण आळवणी केली आणि वरतून फक्त एवढी एका फवारणी केली.
हो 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 हो.
पण तुम्हाला याच्यामध्ये फरक काय वाटलं बरं?
झाडाची ग्रोथ फार चांगली झाली.
हां हां,
झाडांना काळुंकी जास्त आली आणि झाडांना फुलं पण जास्त,
फुल पण आले आणि आता फळामध्ये पण आता रूपांतर झाले.
फुलांची संख्या पण वाढली. आणि आणि हा हो
तेव्हा या ठिकाणी आता शेतकरी मित्रांनो फुलामधून तर वांग्यामध्ये रूपांतर झाले. म्हणजे ती सेटिंग म्हणतो आपण, फुलांचं सेटिंग व्हायला पाहिजे, कारण फुलं ड्रॉपिंग झाली नाही आपली.
हो, सेटिंग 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 खूप चांगली आली.
हां, म्हणजे तुम्हाला ओव्हरऑल रिझल्ट भारी भेटला आहे.
हो हो, एकदम म्हणजे भारी रिझल्ट आहे.
शेतकरी मित्रांनो, आता सरांचं जी समस्या होती, झाडाची वाढ होत नव्हती किंवा मावा किंवा काळोखी नव्हती, तर आता आपण आतापर्यंत खालून आणि वरतून एक एक डोस केलेला आहे. तर आता इथून पुढे झाडाची चांगली जोमदार वाढ झाली होण्यासाठी आणि जोमदार फूल लागण्यासाठी आणि जोमदार वांग लागण्यासाठी आपण रामा ॲग्रोटेक कंपनीचं पुढे शेड्यूलमध्ये आपण बायोसमृद्धी तरकारी स्पेशल रूट मॅजिक आणि मायक्रोटन 555 ही आळवणी करणार आहोत आणि वरतून परत रामा गोल्ड आणि रामा मॅजिकची वरतून कळीकरता फवारणी करणार आहोत.
हां,
येत्या पुढील 15 दिवसामध्ये या प्लॉट वांग्याच्या प्लॉटला अजून किती टक्के रिझल्ट भेटतो आपण पुढील भागात पाहणार आहोत. सर आपल्या समोर आणणार आहे की सर?
Okay sir,
धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद सर.